हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर आज आपण घेऊन आलो आहोत zee marathi या वाहिनीवरील सुपरहिट मालिका veen doghatli hi tutena मधील एक थरारक दृश्य. खरं तर हे B T S videos आहेत आणि हे तुम्हाला नक्की आवडतील, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या सीनमध्ये तुमची आमची सर्वांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान म्हणजेच swanandi एका वेगळ्या रूपात ती दिसणार आहे. तर मंडळी, नुकताच एक प्रोमो रिलीज झाला आणि या प्रोमोने अक्षरशः सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय, ज्यामध्ये स्वानंदीला एक फोन येतो आणि तो फोन वृद्धाश्रमातून आलेला असतो. वृद्धाश्रमावरती काही लोक बुलडोझर चालवायला आलेले आहेत आणि तिथल्या वृद्ध लोकांना, आजीबाबांना मारतायत असा तो कॉल असतो. त्यावर swanandi चिडते आणि त्या वृद्धाश्रमाच्या दिशेने ती धाव घेत असते. तो सगळा प्रकार बघून ती प्रचंड चिडते, तिला राग अनावर होतो आणि शेवटी तिथलं त्रिशूल घेते आणि त्यांच्या अंगावरती उगारते. त्याच वेळेला त्यातील एक व्यक्ती म्हणतो की तू तर एक बाई आहेस, तू काय करणार आहेस, असं तो तिला अंडर एस्टिमेट करत असतो. त्याच वेळेला swanandi हातातलं त्रिशूल त्याच्या अंगावर उगारते आणि म्हणते, एक स्त्री काय करू शकते याचा अंदाज तू लावू शकत नाहीस, आणि त्यांना तिथून पळवून लावते. फक्त तिच्या एका त्या धाडसामुळे तो बुलडोझर पुन्हा मागे जातो आणि जवळपास सगळी लढाई स्वानंदीने जिंकलेली असते. खरं सांगायचं झालं तर नेहमी शांत, हसतमुख, सर्वांना आधार देणारी swanandi आज मात्र देवीच्या अवतारात उभी आहे. तिच्या हातात त्रिशूल आहे, डोळ्यात एक धगधगती ज्वाला आहे, जणू दुर्गामाताचा अवतारच ती आहे असं या प्रोमोमधून आपल्याला पाहायला मिळतं. ती त्या थेट गुंडांवर चालून जाते, एक एक करून सगळ्यांना ती जमिनीवर पाडते. तिच्या आवाजात, तिच्या नजरेत आणि तिच्या प्रत्येक वारामध्ये एक देवीचं आपल्याला सामर्थ्य दिसतं. इतकंच नव्हे तर बुलडोझर वृद्धाश्रमाकडे पुढे सरकतो तेव्हा ती धैर्याने त्याला थांबवते आणि पुन्हा परतावून लावते. हा सीन पाहताना प्रेक्षकांना असं जाणवतं की ही फक्त swanandi नाही तर शक्ती स्वरूपिणी दुर्गा देवीचं रूप आहे, जी अन्याय आणि दुष्ट शक्तींना संपवण्यासाठी अवतरली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जबरदस्त सीन कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. स्वानंदीच्या या देवीच्या रूपाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कळवा, आम्ही त्याबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत. अजून असेच भन्नाट B T S आणि अपडेट पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या.